भगवान परमात्मा आलं सोडून तर देणार नाही ना.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय.
प्रचयति तदा भक्तोपद्यत मश्रामी प्रयत्नम. ही ज्ञानेश्वर येथील नवव्या अध्यायातील 26वी ओवी सेवेसाठी घेतलेली आहे. तत्पूर्वी आपण ज्ञानेश्वर संत सम्राट ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखी सोहळ्यात आपण सर्वजण एका आईच्या लेकरासारखे पांडुरंगाने आपल्याला सुखरूप पंढरपूरमध्ये वैकुंठ नगरीमध्ये पोहोचवले आहे. वैकुंठ नगरीमध्ये पोहोचवले आहे ते आपण त्याचे ऋणी आहोत. माझ्या गुरुला वंदन करून सेवेला सुरुवात करते. पत्रम पुष्पम फलम तोयम. पत्र, पत्र म्हणजे काय? हे पत्र, पत्र हे पान, पत्र म्हणजे पान. हे पान कोणी कुणाला दिले हे पाहू. एकदा काय झाले, दुर्योधनाने दुर्वास ऋषींना बोलवून पांडवांची परीक्षा घ्यायचे ठरवले. पांडव वनवासात राहत होते. पांडव वनवासात राहत होते. पांडवांनी दुर्योधनाने ठरवले दुर्वास ऋषींना इच्छा भोजन व्यक्त करायचे. दुर्वास ऋषींना सांगितले इच्छा भोजन त्यांच्याकडे जाऊन करायचे. म्हणून दुर्वास ऋषी पांडव वनामध्ये राहतात.
या अभंगाचा असा महत्वाचा
पाहते पांडव अखंड वनवाशी, परिते देवाशी आठवी.
साधू संतांचा आशीर्वाद वारकऱ्याची सेवा, आनंद एक स्नान
दुर्वास ऋषी पांडवांची परीक्षा घेण्यासाठी वनात गेले.
त्यामुळे 10-12 वर्ष साधना आणि त्यामुळे परंपरा
त्यांनी इच्छा भोजन व्यक्त केले. पण पांडव वनात राहत असल्यामुळे त्यांच्याकडे खायला काहीच नव्हते. एक जादूची थाळी होती त्यांच्याकडे आणि ते सर्व जेवण आवरून पांडव बसले होते. जेवण आवरून ती थाळी फक्त दिवसातून एकदाच अन्न देत होती.
एक साधारण वारकरी आहे, आळंदीला साधना केली, वारकऱ्याची पताका खांद्यावर घेतली आणि वारकऱ्याची पताका खांद्यावर घेऊन
आणि दुर्वास ऋषी तर आपले शिष्यगण आहेत. दुर्वास ऋषी आणि त्यांचे शिष्यगण असे 60,000 शिष्यगण आले होते जेवायला. आणि दुर्वास ऋषींना एका वेळेस 20 खंडे अन्न लागत असे आणि त्यांचे शिष्यगण ते सर्व म्हणून किती अन्न लागत असे?
आपल्या भागामध्ये त्या ठिकाणी
भरपूर अन्न लागत असेल ना.
वारकरी संप्रदायाचा प्रचार करत आहेत.
आता द्रौपदीला प्रश्न पडला ना, द्रौपदीला की दुर्वास ऋषींना इच्छा भोजन कुठून द्यायचे?
अन्नाचा
मग द्रौपदीला प्रश्न पडला. मग द्रौपदीने श्रीकृष्णाचा दावा केला. कोठे गुंतलासी द्वारकेच्या राया, वेळ का सकया लावेला, ओ वेळ का सकया लावेला. असा दावा श्रीकृष्णाने ऐकला.
द्रौपदीचा धावा श्रीकृष्णाने ऐकला. श्रीकृष्णाला वाटले आपला कुठला तरी भक्त संकटात सापडला आहे. त्याच्यामुळे श्रीकृष्णाने गरुडाला बोलवले. गरुडा चल, कुठला तरी भक्त संकटात सापडला आहे. गरुडाला बोलवले आणि ते लगेच पांडव ज्या वनात राहत होते त्या दिशाने निघाले आणि श्रीकृष्ण गरुडाला घेऊन तेथे आले.
अन्नाच्या मुठात स्वर्ग आहे आणि मुठामध्ये
आपला भक्त संकटात सापडतो त्यावेळेस देवाला मदत करावीच लागते.
प्रेम आहे.
भक्ता राखे पायापाशी, दुर्जनाशी संवारी. या युक्तीने श्रीकृष्ण तेथे वनात आले पांडवांजवळ आणि द्रौपदीला विचारले का तुला काय हवे आहे, काय माझी मदत हवी आहे?
करायची म्हणून नाही, पण वस्तुस्थिती दाखवतो. माझ्याकडनं कितीतरी वेळेस चुका झाल्या, कितीतरी वेळेस दिंडीमध्ये
तर द्रौपदीने सांगितले, दुर्वास ऋषींनी इच्छा भोजन व्यक्त केले आहे आणि इथं जेवायला तर काही शिल्लक नाही.
दिंडीमध्ये बाप्पा गेला मी कधी कधी अन्नाचं अन्नाचं केलं दिंडीमध्ये.
मग श्रीकृष्ण म्हणाले, जादूची थाळी आहे ती आण इकडं.
अन्नामध्ये माझं बाबा बाबा असं नाही करत.
मग द्रौपदीने ती जादूची थाळी दिली आणि त्याला एक पान चिकटले होते.
लक्षात आलं नाही झालं, तेव्हापासून मी अन्नाचं
हा, ते श्रीकृष्णाने ते पान खाल्ले. घेशी तेव्हा देशी, ऐसा अशी तू उदार. श्रीकृष्णाने ते पान खाल्ले आणि द्रौपदीला सांगितले, दुर्वास ऋषींना म्हणाव स्नान करून तुम्ही या, इच्छा म्हणजे जेवण तयार होईल म्हणून. दुर्वास ऋषी आंघोळीला गेले. श्रीकृष्णाने त्या अन्न जादूच्या थाळीने ते तयार केले. आंघोळ उरकून स्नान उरकून ते दुर्वास ऋषी आले आणि हा द्रौपदीने त्यांना जेवायला बसवले.
समाजामध्ये समाज कसा त्यांच्या पाठीमागं आहे. वारकऱ्यांनी कसं राहावं, कसं वागावं हे आमच्या भागातलं एक व्यवस्था व्यक्तिमत्व म्हणजे
सर्व शिष्यगण, सर्व शिष्य आणि दुर्वास ऋषी जेवले. ते एवढे जेवले, एवढे पोट भरून जेवले की कारण तो देवाने दिलेला प्रसाद होता.
ते काय मला फार सांभाळलं या लोकांना आळंदी, नाही तर आम्हाला भाकरी भेटत नव्हत्या.
याचं विश्लेषण झालं. पत्र, आपला श्लोक काय, पत्रम पुष्पम फलम तोयम.
म्हणून एकदा या फळावरती अण्णांनी संधी दिली.
हे झालं पत्र, पत्राचं झालं. आता पुष्प, पुष्प कोणी कुणाला दिले?
अण्णाला विनंती आहे, या लेकराकडनं किती जरी चुकलं तरी मायेचं अंतकरण करून तू असंच स्पर्धामध्ये पुढे जा, प्रार्थना त्यांच्या चरणी करूया.
पुष्प, पुष्प म्हणजे फुल. एकदा काय झाले, अरण्यात गजेंद्र आपल्या सर्व प्राण्यांना घेऊन, शिष्यगणांना घेऊन, सर्व प्राण्यांना घेऊन हा सरोवराच्या ठिकाणी राहत होते.
या वारकरी दिंडीसोबत 4-5 दिवस आम्ही केला. संस्थेमुळं
आणि गजराज पाणी पिण्यासाठी तळ्यावर सर्वजण त्यांचे नातलग सर्वजण पाणी प्यायला गेले.
आपल्याला वारकरी आहे.
त्यावेळेस सरोवरात पाणी पित असताना गजेंद्र पाण्यात पाणी पिण्यासाठी गेले.
अण्णा म्हटले, महाराज ही आपली दिंडी बनली, ही दिंडी तुमचीच आहे. हा जो मोठेपणा आहे हा मला दाखवला.
त्यावेळेस पाण्यामध्ये नत्राने त्यांचा पाय धरला आणि नत्राची ताकद एवढी होती की ते जास्त होती.
असंच प्रेम अण्णाला असंच आशीर्वाद या लेकरावरती असू द्या.
सर्वांनी मदत केली त्याला, सर्व प्राण्यांनी गजराजाला ओढले, पण ते बाहेर निघू शकला नाही.
2-4 दिवस दिंडीमध्ये चालत असताना काही वाटलं त्याबद्दल सगळ्याची क्षमा मागतो.
आणि त्यावेळेस गजराजाला आठवले, नाही रे नाही कुणाचे कुणी.
महिला कोणी नाही, तोल कोणाच्या गावाला कोणी घेतलं ऐका, त्यांच्या टायमाला सगळ्याच्या डोळ्यात
गजराजाला त्यावेळेस आठवले की या जगात कोणी कोणाचे नाही म्हणून, संकट प्रसंगी समजते कोणी कोणाचं नाही.
हा नाही का तुम्ही कोणाची जात विचारली नाही, धर्म विचारला नाही, पंथ विचारला नाही, काही विचारलं नाही.
त्यावेळेस गजराजाने मग काय केले, सर्वजण निघून गेले, मदतीसाठी तेथे कोणीच राहिले नाही. त्यावेळेस गजराजाने तेथील कमळाचे फुल तोडले आणि ते स्वर्गातील जे देव होते ना त्यांचे, त्यांना अर्पण केले गजराजाने ते फुल टाकून.
तुम्ही एका आईच्या पोटी जसे दोन लेकरं जन्म घेता, तसं सगळ्या वारकरी जशी एकाच मायेच्या पोटी जन्म घेऊन या ठिकाणी एकत्रित राहता.
आणि फुल अर्पण केल्यानंतर गजराजाची मग देवांनी मुक्तता केली.
नाही पुन्हा पुढच्या
आपला श्लोक आहे पत्रम पुष्पम फलम तोय.
संधी मिळेल की नाही माहिती नाही.
हे फुल अर्पण करून पुष्पाचं श्लोक देत. आता फल, फल म्हणजे फल, फल, हा फल.
येताना कोणाला धक्का लागला, कोणाला धक्का लागला, कोणाचा कोणावर अपमान झाला, पण या ठिकाणी दादा सगळं काही ते एकमेक विसरून जातात आणि याचंच नाव दादानं वारकरी संप्रदाय आहे.
एका नगरीमध्ये राजा राहत असे आणि त्याच्या मुलीचे नाव शबरी होते. आणि त्या शबरीचा राजाने विवाह ठरवला होता. आणि विवाहासाठी तिच्या वडिलांनी विवाह ठरवला होता आणि विवाहासाठी जोरदार मेजवानी केली होती.
याचंच नाव दादानं पंढरपूरची वारी आहे. पुनश्च एकदा सगळ्याच्या चरणी नतमस्तक होतो.
आणि त्या दिवशी राजाने दारात 7 पशु बांधले होते.
संभाजीनगर जळगाव हायवे रोडवरती पाथरी आहे.
आणि ते शबरीने पाहिले की आपल्या लग्नात पशूंची दावण द्यायची म्हणजे तिला ते व्यवस्थित वाटले नाही.
मुक्ताईनगरला
मग ती अशी फिरत फिरत बाहेर आली आणि तिने ते पाहिलं आणि बाबांना जाऊन विचारलं, बाबा हे पशु कशासाठी बांधले आहेत? तेव्हा ते राजाने सांगितलं की हे तुझं उद्या लग्न आहे ना बाळा, त्याच्यामध्ये हे पाहुण्यांना मेजवानी द्यायची आहे.
तुमच्या मदतीला
शबरीला वाटले की एवढ्या पशूंचा जर जीव जात असेल तर आपण लग्न करून काय करणार ना.
साताऱ्याचा मित्र आले, अवश्य आमच्या आश्रमाला भेट द्या, विशेष आमच्या आश्रमाला लागू द्या.
मग शबरी संध्याकाळी सर्वजण सगळी तयारी झाली आणि सर्वजण झोपी गेले.
तुमच्या सगळ्यांचा या ठिकाणी सेवा करण्याची संधी त्यांना मिळो प्राप्त झाली.
शबरी एकटीच उठली आणि अरण्याच्या दिशेने निघाली.
पुन्हा एकदा त्यांच्या चरणी नतमस्तक होतो.
आणि त्यावेळेस चालत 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 लांब गेली.
पांडुरंग परमात्मा नतमस्तक होतो आणि झालेली सेवा त्याच पांडुरंगाच्या समर्पित जीवन पूर्ण विराम.
हे राजाला समजलं की शबरी निघून गेलेली आहे. त्यावेळेस राजाने सैन्य, राजाकडे भरपूर सैनिक होते, त्यांनी सैन्याला पाठवलं.
ज्ञानेश्वर माऊली
पण शबरीला माहित होतं आपल्याला हे सैनिक पकडणार, म्हणून जवळच एक उंट मेलेला होता आणि त्याची भरपूर दुर्गंधी सुटली होती. आणि त्या उंटाच्या आडोशाला शबरी बसली. आता राजाचे सैनिक पकडून नेणार आणि पशूंचे परत दावण देणार. पण
भजन करा, भजन करा.
दावण देणार होते म्हणून शबरी तिथे बसली. सैनिकांनी भरपूर शोध घेतला पण शबरी काही सापडली नाही.
तुकाराम तुकाराम तुकाराम
शबरी पुढे जाऊन दुर्वास ऋषींच्या आश्रमात ती एका झाडावर राहत असे आणि रोज सडा रांगोळी टाकत असे ऋषींच्या आश्रमात. आणि त्यावेळेस ऋषींना वाटले की आपली रोज स्वच्छता रांगोळी सडा कोण टाकते, म्हणून ऋषी एक दिवशी सकाळी उठून पहाटे उठून बसले. त्यावेळेस त्यांना ही शबरी दिसली. शबरी त्यांनी विचारले, बाळ तू येथे काय करतेस? झालेला सर्व प्रकार त्यांनी त्या ऋषींना सांगितला. आणि मग शबरी सर्व प्रकार सांगितल्यानंतर ऋषी म्हणाले, मी आता तीर्थयात्रा करण्यासाठी मी जाणार आहे. त्याच्यामुळे शबरीला त्यांनी ऋषींनी आश्रमात राहायला सांगितले. आणि शबरी तिथे रोज सडा रांगोळी ही करत आश्रमात राहायची. आणि शबरी रोज काय करायची, बोरे आणायची, आंबट बोरे फेकून द्यायची, चांगली बोरे ठेवायची, का एक दिवस माझे प्रभू रामचंद्र मला भेटतील. अशी 80 वर्ष गेली. आणि शबरीला एक दिवस असे घडले की गौतम ऋषींच्या आश्रमात प्रभू रामचंद्र आले. त्यावेळी शबरी 80 वर्षाची झाली होती. आणि तिने ती गोड बोर आहेत ना तेवढी ती ठेवली होती, ती प्रभू रामचंद्राला दिली. मग असं हे फल.
फल. आता पत्रम पुष्पम फल. आता तोय, आता तोय, तोय म्हणजे पाणी, जल. एकदा काय झाले होते, एका गावामध्ये रत्ना नावाची मुलगी राहत होती. कोळ्याची मुलगी होती. पूर्वी कोळे पकालीने पाणी भरायचे की नाही, घरोघरी रांजण भरायचे पकालीने. मग तशी ही शबरी आणि तिचे वडील गावातील लोकांना पाणी देत असे. आणि एके दिवशी काय झालं, पण रत्नाचा नियम काय होता, रोज पाणी गावातील लोकांना पाणी द्यायचे आणि तोंडात पाणी घेऊन महादेवाच्या पिंडीवर वाहिल्याशिवाय ती काही खात नव्हती. हा तिचा नियम होता. मग एकदा काय झाले, असे सर्व तिचे वडील आणि ते गावातील लोकांना पाणी करत होते, भरत होते. पाणी पाणी भरता भरता त्या राजाच्या घरी पण भरपूर पाणी भरले त्यांनी, तिच्या वडिलांनी रत्नाने. आणि त्या दिवशी रत्नाला माहित नव्हते की राजाचा राज्याभिषेक आहे महादेवाच्या पिंडीवर म्हणून.
हॅलो.
सर्व पाणी भरून झाल्यानंतर दुपारची वेळ झाली. पण रत्नाचा नियम होता, महादेवाच्या पिंडीला पाणी टाकल्याशिवाय ती अन्न ग्रहण करत नव्हती. मग त्यावेळेस रत्ना सर्व पाणी भरून झाल्यानंतर ते पाणी तोंडात घेऊन आली.
की गोष्टीचा भविष्य आदरणीय विठ्ठल कीर्तन सांगितलं.
तिने पाहिलं राजाचा अभिषेक चालला होता, पण ते राजाचे सैनिक तिला सोडतच नव्हते आणि तोंडात पाणी असल्यामुळे तिला बोलता पण येत नव्हते.
वारकरी संप्रदायाचं अध्यक्ष त्या ठिकाणी जगद्गुरु तुकोबारायांचा अभंग घेऊन
नुसतं ती गप्प उभा राहिली. आणि त्यावेळेस मग पाणी तोंडात धरून रत्ना तिथे बराच वेळ उभा होते.
महाराजांनी प्रकारचं वारकऱ्यामध्ये
राजाचा अभिषेक म्हणल्यावर एक तास तरी अभिषेक चालला होता, पण रत्नाला काही कोणी सैनिक सोडेना तिथे.
सुंदर चिंतन कीर्तन आपल्यापुढं त्या ठिकाणी वाणीतून आपल्याला ज्ञान दिलं.
त्यावेळेस रत्ना म्हणाली, रत्ना नुसती तोंडाने खुणवायची, ते जायचं होतं ना महादेवाच्या पिंडीला पाणी टाकण्यासाठी.
महाराजांचं पण खूप प्रवचन चांगले असल्यामुळं प्रवचन पुष्कळच ऐकण्यासारखं
मग एक काय झालं,
आणि खरोखरच बोलण्याची एक शैली
हे सर्व प्रकार मंदिरात चाललेला शंकर पार्वती पाहत होते मंदिरात बसून.
वाक्यरचना, वाक्य प्रत्येकाची कुठल्या कुठल्या शब्दावर जोर न देता हे सगळ्यात महत्त्वाची वारकऱ्यामध्ये आपण आभार प्रवचन चालू होतं, नवीन मध्ये तेव्हा या ठिकाणी महाराजांनी खूप सुंदर अभंग,
आणि पार्वती शंकराला म्हणते, तुमचे भक्त किती किती प्रेमळ भक्त आहे, किती भक्ती करतात तुमचे भक्त, पहा ना किती ह्याने मंदिरात चालला आहे जल्लोष. तेव्हा त्यावेळेस शंकर पार्वतीला म्हणाले की तुला पाहायचं आहे का माझा खरा भक्त कोण आहे तो?
सुंदर सुंदर त्यांच्या जीवनामध्ये विठ्ठल अशी प्रगती समोर वाचनात त्यांनी सांगितलं की आपल्या जीवनामध्ये आपण काही करण्याचं की माणूस माणुसकीचा सुद्धा असतो.
त्यावेळेस पार्वती म्हणाली, पाहू तुमचा खरा भक्त कोण आहे तो. मग शंकराने काय केले, शंकराने ते मंदिर आहे ना महादेवाचे, ते हलवायला सुरुवात केली.
आडमुठ स्वभावाचं लोक जर संवादात त्यांचे खूप आपल्या जीवनामध्ये त्यांनी भरपूर लोकांची चांगल्या प्रकारचा जीवन सुद्धा होता.
महादेवाचे मंदिर हलायला लागले की सर्व सैनिक पळून गेले, ब्राह्मण पळून गेला, सर्वजण पळून गेले. पण ही रत्ना होती ना, तोंडात पाणी घेऊन उभा राहिली होती ती रत्ना तिथेच उभा राहिली. मग हा सर्व प्रकार शंकर पार्वती पाहत होते.
कितीही नास्तिक असू द्या, त्याच्याकडे एक गुण घेण्यासारखा आहे.
पार्वतीने शंकराला विचारले की तुमचा हा खरा भक्त आहे, पळायला नाही.
कितीही नास्तिक असू द्या, कितीही बावळट असू द्या, कितीही काय असू द्या, त्याच्याकडे खरंच घेण्यासारखं माणसाने कधी जास्तीत जास्त त्यांना कीर्तन घेण्यासारखं असतं की माणूस आपल्यामध्ये
पण रत्नाला ते सर्वजण बाहेर पळायला लागले, पण रत्ना पिंडीकडे रत्नाने धाव घेतली. रत्नाला वाटले की माझ्या देवाला लागलं तर, माझ्या देवाच्या अंगावर मंदिर पडलं तर, म्हणून रत्ना पळाली नाही, तिथून पळाली नाही.
माझ्या शब्दाने आमचा मोठा मांडा तर असो, ज्या दिवशी
तिने ते तोंडात पाणी घेतले आणि महादेवाच्या पिंडीवर वाहिले. त्यावेळेस पार्वती शंकराला म्हणाले, तुमचा खरा भक्त.
त्या दिवशी
अख्खे मंदिर गच्च भरले होते ना भक्तांनी.
मग संसाराची ओझं विद्यार्थी परमार्थाची ओझं हे तिथं संसार आज 200 विद्यार्थी सांभाळायचे, त्या 200 विद्यार्थ्यापैकी मला असं म्हणायचं, मला 100 विद्यार्थी होते होईल.
मग त्यावेळेस त्यांना समजले ना खरा भक्त कोण आहे ते. अशा प्रकारे रत्नाने महादेवाच्या पिंडीवर पाणी वाहिले आणि आपली भक्ती केली.
अहो 100 विद्यार्थ्याचे नाही, 100 विद्यार्थी तयार झाले नाही, 50 विद्यार्थी आणि 50 विद्यार्थी जर तयार झाले तर आज निश्चितच त्यांच्या जीवनाचा संसाराचा तर विकास होईल, पण परमार्थामध्ये ज्या आईवडिलांनी ज्या मुलाला पाठवलं, आईला त्रास झाल्यानंतर काय दुःख भोगावं लागतं, वडिलांना त्रास झाल्यानंतर काय दुःख भोगावं लागतं, बहिणीला त्रास झाल्यानंतर काय दुःख भोगावं लागतं, एवढं जरी या संस्थेच्या माध्यमातून विद्यार्थ्याला कळालं तरी फार मोठं आज आपलं मुलाला किती शिकवलं हे महत्वाचं नाही, आपलं म्हातारपण व्यवस्थित जावं असं जर आपल्याला वाटत असेल हे फक्त संस्कार देणं आपण गरजेचं आहे.
हा, भक्ती रत्नाने आपली भक्ती आणि आपण सुद्धा अशीच भक्ती केली पाहिजे ना रत्नासारखी. नाही तर मंदिर हलायला लागल्यानंतर आपण सुद्धा पळून जाऊ रत्नासारखं. हा, आपली अशी रत्नाची कशी निष्ठा होती तशी आपली निष्ठा पाहिजे ना भक्ती करायला. हा, ही हा झालेली सेवा माझ्या गुरूंच्या चरणी समर्पित करते व माझ्या सेवेला विराम देते.
म्हणून काही काही वेळेला हरे राम हरे राम राम राम.
हा.
बाकीची मंडळी कुठे?
देवा तोषावे तोषोनी मज द्यावे पसायदाने लेकरांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो होता परस्परे पडो
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. चला संकल्प चला आग लागली, चला संकल्प सोडण्यासाठी कुठे अर्जुन?
दुरितांचे तिमिर जावो विश्व स्वधर्म सूर्य पाहो जो वांछिल तो ते लावो प्राणीनाथ वर्षत सकळ मंगळी ईश्वर आहे अनवरत भूमंडळी भेट द्या होता.
कुठे अर्जुन? हा बघा, गोरख चला चला पटकन चला गोरख लवकर. चला तिघाच्या मंडळी पटकन लवकर या ताबडतोब संकल्प सोडण्यासाठी ये लवकर या.
चला कल्पतरुचे आरो चेतना चिंतामणीचे गावो बोलते जे अर्णव पियुषांचे चंद्रमेजे लांछन मार्तंडे पापहीन ते सदाई सदा सज्जन सोयरे होतो.
चला चला येतो हा हा
किंबहुना सर्व सुखी पूर्ण होऊन त्रिलोकी भजआदि मूर्ती अखंडित आदि ग्रंथोपजीवे विशेषे लोके दृष्टादृष्ट विजये हो एक मने विश्वेश्वराओ हा होईल दान पसाओ येणे ज्ञान देवो सुख्या झाला, येणे ज्ञान देवो सुख्या झाला, येणे ज्ञान देवो सुख्या झाला.
गोपाल हरि ओम ब्रह्मार्पणं ब्रह्मविर् ब्रह्माग्नौ ब्रह्मणाहुतं ब्रह्मैव तेन गन्तव्यं ब्रह्मकर्म समाधिनः. यं करिष्ये तस्मै यं तत्र समर्पणं समूर्ते कर्म ब्रह्मकृतः ब्रह्मकर्म चतुर्विधं यत्र श्रीकृष्ण परमात्मा जनार्दनः. तत्र श्री विजय भवान मम. हरि ओम सोना.